Hotel Dnyaneshwari pure veg family restaurant व बँकेट हॉलचा भव्य शुभारंभ आळेफाटा येथे नुकताच मान्यवरांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ह.भ.प. तुळशीराम महाराज सरकटे, प्रांत अधिकारी गोविंद शिंदे, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद लेंडे, नेताजी डोके, प्रसन्न डोके, रघुनाथ लेंडे, शिर्डी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, पंचायत समितीचे माजी सदस्य जीवन शिंदे, उद्योजक सुरेश कोते, शंकर गडगे, वडगाव आनंदच्या सरपंच रेलिका जाधव, उपसरपंच गणेश भुजबळ यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या नूतन व्यवसायाला शुभेच्छा दिल्यात. उपस्थितांचे स्वागत हॉटेल ज्ञानेश्वरीच्या वतीने सूरज जाधव व अक्षय शिंदे यांनी मानले, तर सर्वांचे आभार आळेफाटा व्यापारी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी मानलेत. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Alephata.
आर्थिक वापरलं पण सगळं कष्ट अक्षय.
ज्यांनी आम्हाला आमंत्रित केलं ते आदरणीय राजेंद्र शेठ जाधव आणि माझा अत्यंत जिवलग तरुण सहकारी अक्षय, आपण सर्वजण बंधू भगिनी, पत्रकार बंधू, आज या हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे आणि मला याची खात्री आहे की हॉटेलचा व्यवसाय अत्यंत उत्तमरित्या चालेल. कारण आतली त्याची जर आपण सगळे इंटेरियरची सजावट जर पाहिली तर आत गेल्यानंतर आपसुकच खूप प्रसन्न वाटतं. आणि अक्षयचे जे काही कष्ट आहे आजपर्यंतचं किंवा तो ज्या पद्धतीने जर मॅनेजमेंट चालू आहे तर निश्चित प्रकारे ग्राहकाला समाधान वाटेल अशा प्रकारचं या वास्तूमध्ये माणूस तृप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मागं छोट्या कार्यक्रमाला बँकट हॉल सुद्धा तयार केलेला आहे आणि हे काळाची गरज आहे. शेतकरी समृद्ध झालाय आणि समृद्ध झाल्यानंतर आपल्या घरातले कार्यक्रम हे अत्यंत देखणे व्हावे याच्याकरता एक छोट्या बँक्वेट हॉलमध्ये सुद्धा त्यांचे छोटे छोटे कार्यक्रम करतात आणि इथं त्याची आळेफाटा आणि परिसर जो वाढत चाललेला आहे, काळाची गरज ओळखून राजेंद्र जाधव आणि अक्षयनी हे अत्यंत चांगलं पाऊल उचललेलं आहे. मला एक तुम्हाला
हॉटेल ज्ञानेश्वरीचं आज उद्घाटन ज्ञानेश्वरी आणि तुकाराम गाथेवर ज्यांचं जीवन चालले त्या महाराजांच्या हस्ते झालेलं आहे. मला असं वाटतं हा एक राजूभाऊ तुम्ही दुग्ध शर्करा योग जुळून आणलेला आहे, कारण वारकरी संप्रदायाचं फार मोठं योगदान आपल्या या मराठी मनावर आहे, समाजावर आहे. प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या दिदी आणि त्यांची काही टीम देखील दिसलं, म्हणजे आपल्या या कार्यक्रमाला धार्मिक अधिष्ठान देखील तुमच्या मिळालेलं आहे. निश्चितपणानं आता जसं अतुल शेटनी या ठिकाणी त्यांचे विचार व्यक्त केले, तुमच्या व्यवसायाला मला असं वाटतं काही अडचण येणार नाही आता.
एवढ्या सर्व मान्यवरांना आणि धार्मिक याच्यातल्या विविध याच्यातल्या मंडळींना देखील आपण बोलवलेले आहे. एक चांगला व्यवसाय करा. आळेफाटा ही नेहमीच जुन्नर तालुक्यातील, मग ते कुठल्याही क्षेत्रातले असू दे, एक केंद्र म्हणून, मग ते व्यापारी केंद्र असू द्या, कृषी क्षेत्रामध्ये एक चांगलं काम करणारं गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जातं. आणि म्हणून या परिसरामध्ये तितक्याच दर्जाचं हॉटेल आपण या ठिकाणी चालवाल अशा पद्धतीची अपेक्षा करतो. परिसरातील नागरिकांना त्यांच्या ज्या काही वेगवेगळ्या चवींच्या ज्या काही त्यांची साधना असेल तर त्या साधना आपण या ठिकाणी आपल्या हॉटेलला येऊन त्यांच्या त्या ज्या काही त्यांच्या चवी वगैरे असतील त्या चवी राखण्याचं काम आपण कराल आणि एक चांगल्या प्रकारचं खवय्यांसाठीचं ठिकाण म्हणून आपलं ज्ञानेश्वरी प्युअर व्हेज पुढं भरभराटीला येईल अशा पद्धतीची एक सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या
महिन्यातला गुरुवारच्या दिवशी ज्ञानेश्वरी प्युअर व्हेज या हॉटेलचं उद्घाटन करत असताना ज्यांनी उत्तम प्रकारे होम हवन केलं असं वेदशास्त्र संपन्न असणारे कांबळे गुरुजी आणि आदी सर्व व्यासपीठ या ठिकाणी राजू शेठचा आणि माझा पहिलाच परिचय झाला. परंतु जेव्हा ते मला भेटायला आमंत्रण द्यायला आले त्या काळामध्ये त्यांचं कार्य पाहून मला मनाशी खूप आनंद झाला. रोटरीच्या माध्यमातून बऱ्याचशा कात्र गोष्टी कात्र ऐकायला मिळाल्या. त्यातही विशेषत्वे करून आताच अतुल शेठने सांगितल्याप्रमाणे ऑक्सिजन पुरवण्याचं काम, एक काळ असा होता की ऑक्सिजन मिळणं फार अवघड असायचं. त्या काळामध्ये राजू शेठने एवढा अट्टहास करून सर्वांना ऑक्सिजन वगैरे पुरवण्याचं फार मोठा परोपकार यांच्या जीवनामध्ये एकत्र घडून आला.
या असलेल्या आळेफाटा नगरीमध्ये आज आपण पाहतोय की आदरणीय आमच्या सगळ्यांचे असलेले आणि विशेष करून आळेफाटा नगरीमध्ये व्यापारी असोसिएशन ज्यांनी स्थापन केली आणि रोटरी क्लब ऑफ मेन हिची स्थापना करणारे आदरणीय राजू शेठ जाधव यांची आपल्याला प्रचिती खरं तर सगळ्यांना आळेफाटा नगरीमध्ये ज्ञात आहे. परंतु उद्योजक निर्माण करत असताना प्रत्येकाला साथ देण्याचं काम खरं तर राजू शेठने या परिसरामध्ये केलं. हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून जे जे नवीन नवीन आळेफाट्यावरती आणता येईल, मग या असलेल्या याच्या अगोदर ग्रेप्स हॉटेल होतं, परंतु इथे असलेला आज आमचा बंधू अक्षय हा खरं तर त्याने हॉटेल मॅनेजमेंट केले आणि पुणे मुंबई या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी कार्यरत होता. परंतु आपलं त्याचं तिकडे काही मन रमेना म्हणून गावाकडेच काहीतरी करायचं म्हणून खरं तर वडिलांना खंबीर अशी शरददादांना साथ देण्याचं त्यांनी इथून मागेही काम केलं आणि इथून पुढे भविष्यकाळात तो नक्की करेल, यामध्ये कोणतीही शंका नाही. परंतु हे होत असताना आज आपण पाहतोय की हॉटेल ज्ञानेश्वरी प्युअर व्हेजचा चेहरामुळे राजू शेठच्या सहकार्याने खरं तर अक्षयने बदलून टाकलेला आपल्याला पाहायला भेटत आहे. चांगल्या पद्धतीने असलेलं हॉटेल मॅनेजमेंट त्याने केल्यानंतर असलेला सिटीतला अनुभव त्याला फार मोठी त्याच्या अनुभवाची शिदोरी आहे आणि नक्कीच या परिसरामध्ये तो नक्की आपल्या असलेल्या ग्राहकांना चांगली सेवा देण्याचं काम नक्कीच भविष्यकाळामध्ये करेल, यामध्ये कोणतीही शंका नाही. या निमित्तानं खरं तर उपस्थित असलेले
आणि त्याचबरोबर आता हे हॉटेल ज्ञानेश्वरीचे पूर्वी हॉटेल ग्रेप्स म्हणून परिचित सर्वांना होतच, अतिशय उत्तम चवीची परंपरा असलेलं आणि सेवा दर्जा सगळ्याच बाबतीत मला खात्री आहे इथून पुढेही ही अशीच त्यांची जी परंपरा आहे चालू राहील. हे जे हॉटेल आहे याचा जो बँक्वेट हॉल मी पाहिला परिसरातला, हा खरंच एक उत्तम बँक्वेट हॉल आहे. वेगवेगळ्या समारंभांच्या निमित्ताने एक चांगली सोय सगळ्यांची झालेली आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत खाद्यसंस्कृती जपत असताना आणि तसंच अक्षय शिंदे की ज्याला एक 7 ते 8 वर्षांचा हॉटेल मॅनेजमेंटचा अनुभव आहे आणि राजू शेठचं त्याला मार्गदर्शन लाभणार आहे, हे सर्वांची एक चांगली सांगड इथं घातली गेलेली आहे. आणि मला खात्री आहे हॉटेल ज्ञानेश्वरी प्युअर व्हेज हे परिसरातील सर्व नागरिकांच्या जिभेचे चोचले नक्कीच पुरवल. उत्तरोत्तर व्यवसाय वाढीसाठी राजू शेठला मी शुभेच्छा देतो.
त्या पद्धतीने यांनी सर्वांनीच एक आकाश भरारी आळ्या फाट्यावरती घेतली आणि कोते असतील, सुरेश शेठ कोते असतील, जाधव कुटुंब असतील, शिंदे कुटुंब असतील, यांनी या आळ्या फाट्यावरती एक आपलं नाव या ठिकाणी कमवलं. आणि आज खऱ्या अर्थानं त्यावेळेची अजूनही आमच्या डोळ्यासमोर परिस्थिती आहे, पण सगळे दिवस काय थांबून राहत नाही. माणसाने आयुष्यामध्ये कष्ट प्रामाणिक केले तर त्याला यश हे नक्कीच मिळतं. काही वेळेस माणसाला अपयश येतं, पण अपयशामध्ये माणसाने खचून कोणी मुलांनी जायचं नसतं. त्या यश नंतर येतं, त्याला काहीतरी धीर धरावा लागतो. या ठिकाणी आमचेच मित्र शरदराव शिंदे वडगावचे अत्यंत गरीब परिस्थितीतून ह्या पण माणसाने अत्यंत काम काबाड कष्ट केले आमदार साहेब, आणि अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमधनं आज त्यांच्या मुलाला अक्षयला त्यांनी शिकवलं. आज अक्षय या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांनी याचं केटरिंगचा व्यवसायाचं शिक्षण घेतलं आहे आणि आज खऱ्या अर्थाने अक्षय तुला ही चांगली संधी आहे आणि वडिलांचं नाव ज्यांनी कष्ट आयुष्यभर आईवडिलांनी केलेत त्यांचं नाव इथून पुढच्या काळामध्ये तू मोठं करशील यात आम्हाला शंका नाही. या राजू शेठच्या मार्गदर्शनाखाली या आपल्या सर्व आळेफाट्याच्या सर्वच आम्ही तुला या ठिकाणी मदत करणारी सर्व मंडळी आहोत. काही कमी पडलं तरी विचारित चला, फक्त वेगळ्या वेगळ्या मार्गाने
करतो. मला त्याला वेळच नाही म्हणा, परंतु त्यांनी ही जी सर्व जबाबदारी घेतली आणि हे सर्व जे काम केलं, रात्रंदिवस काम करून मी फक्त माझं आर्थिक वापरलं, पण सगळं कष्ट अक्षयचं आहे हे मला सांगायला काही म्हणजे वाटत नाही आहे. म्हणून या हॉटेलचं पुढचं भविष्य निश्चितच एकदम चांगलं असणार आहे, कारण त्याचा स्टाफ सगळा मुंबईचा, त्याचा मित्रमंडळी जी आहे सगळी 3 स्टार 5 स्टारमधली आहे. आणि त्याचं नियोजन, कारण आताच त्याचं बँक्वेट हॉल जे बनवलं ते त्याला जे रूप आलं तर जवळजवळ चार याची बुकिंग झालेली आहे 100-100 लोकांची, आणि अजून पण त्याचं भरभराट होत राहणार आहे. आणि याचं श्रेय मी स्वतः न घेता अक्षयला देतो. आणि आपण सर्व आलात, त्याच्यामध्ये आता सर्व अतुल शेठ आमचे जोडीदार फ्रेंड आमचे प्राणसाहेब त्यांना वेळात वेळ काढून ते आले. तसेच महाराजांबद्दल बोलायचं झालं, सरकटे महाराजांबद्दल, तर मी आतापर्यंत त्यांच्या कधी गेलो नव्हतो, पण त्या दिवशी गेल्यानंतर त्यांचं मी पाहिलं ओतूरच्या कपिलेश्वर मंदिरात अतिशय साधी राहणं म्हणजे हबब महाराज काय असतात हे मला त्या दिवशी कळालं. कसलीही कशाचीही त्यांना काही गरज नाही आहे काय हे करताना, तर ते महाराजांचं मला दर्शन झालं. महाराजांनी मग सांगितलं का आम्ही जेवण करायला येऊ, तर महाराजांना मी सांगतो काय तुम्ही कधी आले तर तुमच्यासाठी हॉटेल हे फ्री उपलब्ध असेल असं मी सर्वांसमोर सांगतो. आणि मी आभार मानताना आमचे सर्व मित्रमंडळी इथं आलेले आहे, त्याच्यामध्ये आमचे अरुण शेठ होळे नंतर आले, आमचे डॉक्टर अर्जुन शेठ पाडेकर आले, रोटरीचे आमचे अमोल कापसे, गोरे सरे, सुरेश शेठ वावळे, कानू पाटील कुराडे, निलेश शेठ आमचे शिंदे आहेत, गुरुजी आमचे आलेले, आमचे शेजारी संजू शेठ कुराडेंबद्दल सांगायचं झालं तर त्यांच्याकडं महाराज प्रत्येक महाराज जेव्हा तुमचे कीर्तनकार असतात हबब हे सर्वजण पहिलं मुक्काम असतो संजू शेठ तिथं, त्याच्यामुळे आमचं नेहमी दर्शन याचा योग येतो, म्हणून आमचं त्याच्याबद्दल आमचं अट्रॅक्शन वाढलं. म्हणून तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून आले. दुपारपासूनच लोक येत होती. नेताजी सांगितलं की असं असं आहे, पण कामाच्या रात्री नेताजी की रात्री जवळजवळ सकाळी 8 वाजेपर्यंत काम चालू होतं, कारण वेळच नव्हता. काम तारीख तर ठरवली होती पण काम तर बाकी होतं, त्याच्यामुळे कोणाला जास्त मला फोन नाही करता आला. आणि त्यात माझं ऑक्सिजनचं इमर्जन्सी आहे, एखाद्या हॉस्पिटलला एक सिलेंडर जरी कमी पडला रात्री 2 वाजता उठावं लागतंय, त्याच्यामुळे मला वेळ देता नाही आला म्हणजे लोकांपर्यंत पोहोचायचा. नाही तर मी आळेफाट्याच्या चौकामध्ये जवळजवळ शिट्टी वाजून ट्रॅफिक काढलेली आहे, रात्रीचं 4-4 वाजेपर्यंत जागलोय मी त्याच्यासाठी. आणि पण आता सध्याच्या कामाच्या वेळेस तुम्हाला जमलं नाही आमंत्रण द्यायला, पण तरी पण सर्वजण त्यांचा वेळात वेळ काढून आलेत, त्याच्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि हॉटेल ज्ञानेश्वरी प्युअर व्हेजसाठी आम्ही जेवणाची सोय केलेली आहे आता. तर मला असं वाटलं होतं कार्यक्रम संध्याकाळी लोक येता करता 7 वाजतील आणि मग 8 वाजेपर्यंत चालेल, 8 साडेआठपर्यंत, परंतु प्राण साहेब म्हणले मला वेळ नाही आहे, मला वाटतं काहीतरी विखे पाटील साहेब आलेले आहे, त्याच्यामुळे मला जायचं, पण मी तुमच्यासाठी येतो. मग अतुल शेठ त्यामुळे कार्यक्रम लवकर सुरू झाला, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबून सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा हबब महाराज, सरकटे महाराज असेल, आमचे नेताजी दादा डोके असेल, जे आमचे कुटुंबातले घटक आहे, आमचे अजून एक आमचे मित्र माऊली शेठ कुराडे इथं नाही आहे, नाहीतर ते पण आमचे एकदम जवळचे मित्र, त्यांचं थोडंसं पुण्याला इमर्जन्सी काम असल्याने ते आले नाही. त्याच्यानंतर आमचे कैलास शेठ शेळके असतील, ते पण इथं आलेले आहेत. त्याच्यानंतर प्रदीप शेठ गुंजाळ इथं आलेले आहेत. मी सर्वांचे इथं आभार मानतो. हे करण्यामागं ज्यांनी मला ही साथ दिली आतापर्यंत, हॉटेल व्यवसाय असू द्या, कंपनी ऑक्सिजन गॅसेस कंपनी असू द्या, बालाजी ऑक्सिजन गॅसेस असू द्या, माझी पत्नी माझी संगीता जाधव हिने मला साथ दिली, म्हणून मी तिचं या सर्वांसमोर मी आभार मानेन. आणि उल्हास शेठ सहानी हे आमचे एकदम जवळचे मित्र, त्यांनी वेळात वेळ काढून आला, त्यांचा बी मी आभार मानेन. बस एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.